हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज नुकते घडलेले एके घटनेबद्दल बोलते मी. हल्ली लग्न ठरणं आणि पुढे ती व्यवस्थित सक्सेसफुल होणं किती अवघड झाले. ते ताई खेड्यातले मुलांना, शेतकऱ्यांचे मुलांना मुलगी मिळणं खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळे त्या मुलांचे आईवडिलांना एकच वाटते, माझे मुलाचं लग्न कधी होणार, माझे मुलाचे डोकेवर अक्षता कधी पडणार. असंच एक कुटुंब होतं आणि त्यांचे मुलाला पण मुलगी मिळत नव्हती. मुलाचं वय होत चाललेलं होतं, म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्षाचा वगैरे मुलगा होता. त्यामुळे ते कोणी सांगितलं तरी ते लगेच जायचे, हे करायचे, लग्न ठरते का आपले मुलाचं बघायचे. असं असताना त्यांना कोणतरी मध्ये प्रवासात जाताना बसमध्ये, एस टीमध्ये एक बाई भेटली. ती काय म्हणाली, माझी भाची आहे, आईवडील कोणी नाही तिला, मी बघतीये, त्यामुळे लग्नाचं आहे. हे ना वाटलं ओके बघूया, पण त्या बाईनं सांगितलं माझ्याकडे द्यायला काही नाही आणि तिच्याकडे काही नाही आहे, त्यामुळे माझी एकच अट आहे म्हणाली, ती लग्न होऊन गेल्यावर मला कुठेतरी माझं मला राहायला लागणार, त्यामुळे मला तुम्ही थोडे तरी पैसे द्यायला पाहिजे. मग असं करत तिला तीन लाख रुपये द्यायचे आणि हे लग्न करायचं असं ते ठरवलं. आणि हे बघा, लग्न ठरत नाही मग अशा गोष्टी बाहेर कशा सांगायच्या, म्हणून ते कोणालाही बोलले पण नाही. मग लग्न आता काही मुलीकडे तर काही नाही आहे आणि त्यामुळे रजिस्टर्ड लग्न करून घ्यायचं ठरलं. मग मुलाकडचे म्हणाले आम्ही रिसेप्शन वगैरे करणार, आमच्या लोकांना बोलवायला तर पाहिजे. तो तुमचा तुम्ही म्हणाली ती माझ्याकडे काही नाही, मी तुम्हाला मुलगी देणार आहे, त्याचे पलीकडे माझ्याकडे काही नाही आहे, तुम्हाला तुमचा होकार असला तर हो म्हणा, नाही ते नको, असं ती बोलली. मग हे ना आता हातात आलेलं स्थळ सोडायचं कशाला, मुलगी मिळत नाहीये म्हणून हे ठरवलं. ठरवलं ते लग्न झालं. लग्न झाल्यावर ते घरात काही सगळं त्यांचं रिसेप्शन म्हणा, आता हे झालं, मग हे पूजा झाली, नंतर देवाला जाऊन यायचं ठरलं. मग देवाला जायला निघाले नवरा बायको दोघंही त्यांचे कुठले देवाला निघाले. आणि निघाले की मग थोडा लांब गेल्यावर ती मुलगी म्हणाली मला टॉयलेटला जायचं आहे म्हणून. हा म्हणाला इकडे तिकडे कुठे म्हणून, हा म्हणाला मी तुला बसस्टँडमध्ये ते हे करतो, तिथे तू टॉयलेटला जाऊन ये म्हणाला. आणि ती टॉयलेटला म्हणून उतरली गेली आणि हा तिची वाट बघत बसला. किती वेळ झाला तरी ती काही मुलगी आली नाही. मग झालं, शोधाशोध झाली, इकडे तिकडे सगळं झालं, कळवणा झाला, कुठे काही तिचा पत्ता लागला नाही. आता ह्या गोष्टीला पंधरा वीस दिवस झालेत, अजूनही काहीही कळलेलं नाही. आणि तिची ती कोण मावशी का कोण बाई होती, तिनं तिचं घर अमुक तिथे म्हणाली होती, तिथे जाऊन हे जरा चौकशी केली, ते तिथे कोणी ते नावाची बाई नाही आहे, राहत नाही आहे, काही नाही आहे. त्यामुळे हे ना आता लग्न म्हणावं तर झालेलं आहे आणि बायको तर नाही आहे त्याची. एकदम ह्यांचं खूप काही मूड ऑफ तर होणारच आहे. आणि समाजात आपण म्हणतो की तशी परिस्थिती झालेली आहे आहे सगळं त्यांचे ते प्रयत्न करतात, मग काय झालं मला काही नाही, पण आत्तापर्यंत काहीही ह्यांचे हाती लागलेलं नाही आहे. असं का घडते? आता हे होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे? हे बघा, आहे लग्न महत्त्वाचं आहे, बरोबर आहे, आणि आईवडिलांना वाटणंही बरोबर आहे आपले मुलाचं लग्न व्हावं, पण आपले नंतर त्याचं कोण, हे मेनली हे वाटते. आपण आहोत तोपर्यंत आपण आहोत, मग उद्या त्याचं म्हणून कोणतरी असू देत का, हा विचार आईवडिलांचा काही चुकत नाहीये. पण हे का नाही, आता तुम्ही अडलेला आहात म्हणून तुमचा गैरफायदा लोक घ्यायला लागले, तर गैरफायदा घ्यायला मात्र सोडू नका. तुम्ही कोणाशी लग्न ठरवताना आधी सगळी तुम्ही एन्क्वायरी करा, त्यांचे घरी जावा, बघा. आपल्यात पूर्वीपासून पद्धत आहे बघा, घर बघायचं वगैरे, हे कशासाठी, हे सगळं त्याचं कारण आहे. त्यामुळे घर बघा, सगळे रेकॉर्ड्स तर हे बघा, आणि तुमची फसवणूक होत नाही ना हे क्लिअर करून घ्या.
नाही ते काय होते, आता बघायला गेलं की लग्न झाले तेचं पैसे परी ह्यांचे पैसेही गेलेत, असं काही फार खूप श्रीमंत असं नाही आहे, पण मुलाचं लग्न होऊ देत म्हणून ते तिनं मागितलेले तीन लाख रुपये का काय ते देऊन टाकले आणि लग्न पण झालं नाही. एवढे पैसे दिले तरी हरकत नव्हतं, ह्याला बायको मिळाली व्यवस्थित, ह्याचं सगळं पुढचं चालू झालं की त्यांचं काही तक्रार नव्हती, पण तसंही झालं नाही आहे. त्यामुळे अशा फसवणुका बऱ्याच होतात. एवढेच काय, लग्न झाल्यावर नंतर नाही ते खोटे हे काही आरोप करतात सासरचे लोकांवर, मग अल्युमनी म्हणजे पैसे काढण्यासाठी हे सगळं झालेलं असते. हे सगळ्या गोष्टीमुळे हल्ली मुलं घाबरायला लागलीत लग्न करायचं म्हणजे. तरी आपल्या आईवडिलांना आपल्याला वाटते हो आपण लग्न करायला पाहिजे आपले मुलाचं. हे बघा, झालं ते वेल अँड गुड. त्यामुळे तुम्ही नीट जरा व्यवस्थित हे करून लग्न करा. ते काही झालं नाही की नाही म्हणायचं. आणि आपण म्हणतो म्हातारपणी कोण बघायला, हल्ली वृद्धाश्रम आहेत, सगळं आहेत काळाप्रमाणे. हे मुलांचे, ही मुलं म्हातारी व्हायच्या वेळेला ह्यांचे सारखली कितीतरी मुलं असतील. म्हणजे काय म्हणायचं, एकदम टोकाला जायचं तरी असं काही होऊन फस फसून जाण्यापेक्षा एकटं राहिलेलं काही वाईट. जरा आपण मनानं घट्ट व्हायला पाहिजे, नाही ते काही होऊ देत, लग्न होऊ देत त्याचं म्हणून कोणी आलं काही पैसे दिले हे केलं असं करून आपण फसलं जाऊ नये. आणि एक दोन नव्हे असं बरेच ठिकाणी घडते. तरी ॲटलिस्ट हेतनाही आपण एवढं होऊन सुद्धा तिथनंही चांगलं झाले म्हणायचं म्हणजे काय, ह्यांचा मुलगा तरी व्यवस्थित आहे. नाही ते हल्ली कितीतरी ठिकाणी आपण बघतो लग्न होते नंतर आपण बघितलंय इंदूरची केस, कसं ती सोनम राजाला ह्याला मेघालयाला घेऊन गेली आणि तिथे ते ती हत्या करून टाकली. किंवा उत्तर प्रदेश मेरठमधलं तर ब्लू हेच केस पण ड्रमची ब्लू ड्रम केस कसं नवऱ्याला मारून ते ड्रममध्ये गेलं, किंवा असे कितीतरी केसेस आपण बघतो. एवढे तरी आपण मान्य करायचं, ॲटलिस्ट आपला मुलगा तरी जिवंत आहे, व्यवस्थित आहे, त्याला तरी काही केलं नाही तिनं. आता पैसे तर हे काही आपण मिळवू पुढे, त्याचंही काही हे नाही आहे, तो तर जिवंत आहे म्हणून ते आई वडील ॲटलिस्ट समाधानी आहेत.
ते पण असं होऊ नये, कोणाच्याही भावनांशी खेळू नये. अहो, पैसेसाठी कुठेपर्यंत खाली उतरायचं माणसानं, ह्याचं तरी जरा स्वतःला कळायला पाहिजे. त्यामुळे ज्यांची मुलं लग्नाची आहेत ते जरा व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टींचा विचारपूस करून मग आपले मुलांचं लग्न ठरवा. बरीच अशी कं हल्ली केसेस आपल्याला ऐकायला मिळते, बघतो आपण. त्यामुळे प्रत्येकानं काळजी घ्यायला पाहिजे. Have a good day.